नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी doctor Prashant Donkar Patil, director Shree Ayurveda Panchakarma hospital Chandannagar आणि प्रियवेदा हेल्थकेअर सेंटर्स चंदननगर, दादर आणि डेक्कन पुणे. मित्रांनो, आयुर्वेदानं एक देणगी दिलेली ऋतुचर्या आणि ऋतूनुसार Panchakarma आलेली आहेत. म्हणजे आयुर्वेदामध्ये कसं असतं की जे सहा ऋतू आलेले आहेत त्यातल्या तीन ऋतूमध्ये स्पेसिफिक शोधन चिकित्सा सांगितलेली आहे, वमन, विरेचन आणि बस्ती. तर आत्ता हा जो ऋतू संपला आहे, आता शिशिर चालू आहे, शिशिर संपल्यानंतर वसंत ऋतू लागेल. वसंत ऋतूमध्ये वासंतिक वमन नावाचे कन्सेप्ट आलेले आहे. तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की फेब्रुवारी मार्च सुरू झाला की आमच्या आयुर्वेद डॉक्टरांका बोर्ड लागतात वासंतिक वमन शिबिर. हे फार गरजेचं आहे मित्रांनो. आपल्या शरीरामध्ये जो काही कफ साठलेला असतो, ज्याच्यामुळं पचनाच्या तक्रारी, कफ, सर्दी, खोकला, दमा, त्यानंतर ताप येतो काही लोकांना, पचनाच्या तक्रारी असतात, या लोकांना जे कफाचे आजार आहेत, कोलेस्ट्रॉल ज्यांचं वाढलेलं आहे, ज्यांचं वजन वाढलेलं आहे, ज्यांना मधुमेह किंवा diabetes आहे, असे आजार जे पेशंट आहेत रुग्ण, त्यांच्यासाठी ही वासंतिक वमन ही कन्सेप्ट खूप सुंदर आहे. P C O D आहे, Thyroid आहे, अशा असंख्य आजारामध्ये वासंतिक वमन देतात. आम्लपित्त आहे. वासंत वमन म्हणजे काय, तर वसंत ऋतूमध्ये, वसंत ऋतू एकदा सुरू झाला की सूर्याची उष्णता वाढते आणि हेमंत शिशिरात साठलेला जो कफ आहे तो पातळ होऊन बाहेर पडायला सुरू होतो. अशा वेळेला नेमकं सर्दी, पडसं, खोकला हे आजार वाढतात पा कधी पण. अशा वेळेला उत्क्लेश झालेला आहे तर ते बाहेर काढून फेकायला फार सोपं असतं. म्हणून काही औषधी तुपं देऊन, म्हणजे ज्यांना स्पेसिफिक जर कफाचे आजार असतील ते गोड तूप येतं, कडू तूप इथे येत नाही बरं का, सगळ्यात महत्त्वाचं. नंतर बऱ्याचदा असं असतं की तूप प्यायचं म्हणलं ते कडू तूप प्यायचं म्हटलं की लोक आधीच उलट्या करतात, पण स्पेसिफिक इथं यष्टीघृत बऱ्याचदा वापरलं जातं. तर इथं मग ते क्लब कप बाहेर पडायला काढायला आहे ना फार सोपं जातं. मग अशा वेळेला ते तूप प्यायला देऊन तीन ते सहा दिवस असतं ते साधारणतः, आणि त्यानंतर एक उलटीचं औषध आपण देतो. आणि हे केलं, समजा दम्याचा तुम्हाला त्रास त्रास आहे किंवा खोकल्याचा त्रास आहे, तुम्ही एक काम करा, ह्या वर्षी एकदा वमन घ्या, अगेन पुढच्या वर्षी एकदा घ्या, आणखी एक वर्ष पुढच्या वर्षी एकदा, असं दोन तीन वर्ष सलग फक्त एक आठ दिवसांची ट्रीटमेंट, आठ ते दहा दिवसांची ट्रीटमेंट आहे, खूप जास्त काही काळ लागतो का अजिबात नाही, वर्षातून तेवढं फक्त करायचं आहे आपल्याला. ते जर केलं तर हा कफाचा, सर्दीचा, खोकल्याचा, दम्याचा त्रास कायमस्वरूपी निघून जातो. तुमची इम्युनिटी वाढते, पचनक्षमता वाढते, आतली जी सगळी काय टॉक्झिन्स आहेत किंवा घाण म्हणतो आपण ते सगळे सगळे बाहेर निघली जाते आणि शरीर परत रिज्युनेट किंवा रसायन चिकित्सेने शरीर परत तरुण व्हायला सुरुवात होते. एकदा जर वमन केलं तर शरीर हलकं होणार आहे, तुमचा मेद कमी होणार आहे, तुमचं वाढलेलं कोलेस्ट्रॉल याने आटोक्यात येतं, तुमचा वाढलेला diabetes याने आटोक्यात येतो, तुमचा वाढलेला कफ, खोकला हा कायमस्वरूपी निघून जातो. त्याच्यामुळं वसंत ऋतूमध्ये आता वमन चालू होतील, तुमच्या जवळच्या डॉक्टरांशी संपर्क करा आणि तिथं वमन घ्या. समजा नाही जमलं तर आपल्या हॉस्पिटलला या, इथं ॲडमिटची सोय आहे, तुमची प्रॉपरली सगळ्या गोष्टी होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही वासंतिक वमनं मेडिक्लेममध्ये कव्हर होतात. तुम्हाला जर जे काही आजार आहेत त्या आजाराचं जर आपल्याकडे निदान असेल, समजा कोलेस्ट्रॉल वाढले तर त्याचा आपल्याकडे रिपोर्ट आहे, तुम्हाला दमा आहे आणि एक्सरेमध्ये तुमचं सी ओ पी डी picture दिसते, सायनसायटिस दिसते, डी एन एस दिसते, म्हणजे नाकाचं हाड वाढलेलं आहे. ह्या ठिकाणी जर वमन घेतलं रिझल्ट तर मिळणार आहे, प्लस हा जो खर्च आहे हा सगळा मेडिक्लेममध्ये तुमचा निघून जाईल, त्यामुळे तुम्हाला ती पण अडचण नाही आहे. आणि त्यानंतर काही थोडीफार पथ्य असतात तीन पाच दिवसांची, ती पथ्य व्यवस्थित सांभाळा, तुमचा आजार बऱ्यापैकी रिकवर होऊन जाईल. जर यात काही शंका वाटल्या तुम्हाला तर मला इन खाली इनबॉक्समध्ये मेसेज करा किंवा वरती नंबर डिस्प्ले होते त्या नंबरवरती मला कॉल करा. धन्यवाद.